नमस्कार मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीतील गणू आणि माकडे हा धडा पाहणार आहोत. गणू शेतावरून एकटाच घरी निघाला होता. वाट वाकडे तिकडे होती. वाटेवर एक मोठे झाड होते. झाडावर खूप माकडे होती. ती माकडे रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या माणसांना त्रास द्यायची. गणू दिसताच माकडे मोठमोठ्याने आवाज करू लागली, उंच उड्या मारू लागली. हुप हुप असा आवाज करत खाली आली. गणूला पहिल्यांदा मजा वाटली, पण माकडे खाली उतरून त्याच्या अंगावर धावून लागली. तेव्हा गणू घाबरला, पळत सुटला. गणू पुढे आणि माकडे मागे. गणू घामाघूम झाला. जवळच एक देऊळ होते. गणू त्यात लपून बसला व खिडकीतून माकडांकडे पाहू लागला. इतक्यात एक माणूस त्याच वाटेने येताना दिसला. तो माणूस दिसताच माकडे उंच उड्या मारू लागली, नाचू लागली, मोठमोठ्याने आवाज करू लागली. त्या माणसाच्या अंगावर धावून जाऊ लागली. पण तो माणूस अजिबात घाबरला नाही. त्याने हातातली काठी गरगर फिरवली. तशी ती माकडे घाबरली, दूर पळाली, गुपचूप झाडावर जाऊन बसली. गणू मात्र देवळात बसून हे सर्व बघत होता. गणूने मनात जाणले, आपण माकडांना भीत होतो म्हणून ती भीती दाखवत होती. गणूने ठरवले, आता आपण घाबरायचे नाही. तो देवळातून बाहेर पडला. त्याने हातातील काठी घेतली आणि चालू लागला. गणू दिसताच माकडे पुन्हा रस्त्यावर आली. ती आता काय करणार हे गणूने हेरले. माकडे जशी त्याच्या रोखाने आली तशी गणूने हातातील काठी हवेत उंचावली, गर गर फिरवली. त्याची ती धिटाई पाहून माकडे परत फिरली. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इयत्ता दुसरीतील गणू आणि माकडे हा धडा पाहिला. तर हा धडा कोणी कोणी वाचला आहे किंवा शिकला आहे तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.